मंडळी, मी आज आले प्रभात किचनमध्ये आणि तुम्ही बघताय, सुंदर सुंदर आहेत हे कन्यादानाचे सेट.
हा, हे बघा, हे पित्तलचा कन्यादानाचा सेट आहे. याच्यात दोन ताट, वाटी, डिश, ग्लास, चमचे, टोप, मसाला डब्बा, पोलीचा डब्बा आणि दोन स्टोरेज कंटेनर. दुसरं देवाची पण भांडी आहे, तामन, तांब्या, पंचपात्र, पळी, दिवा आणि कमळवाले हे किचन दिवा आहे. असं हे बघू शकतो आपण बिंदास. आणि याच्यात तुम्हाला दुसरा स्टीलमध्ये पाहिजे असेल तर आपल्याकडे आता या वर्षी आपण स्क्वेअरमध्ये आपण बनवलेलं आहे. गिफ्ट सेट, डिनर सेट आहे हा. आपण गिफ्ट सेट म्हणून पण देऊ शकतो. स्क्वेअरमध्ये ताट आहेत, वाटी, डिश, ग्लास, सर्विंग बाउल, सॉल्टसाठी हे पाण्याचा जग किंवा सर्विंग स्पून वगैरे आहेत. स्क्वेअरमध्ये आपल्याकडे ह्याच्यात हे ट्रे पण आहेत असा.
तर मंडळी, ह्याची प्राइस आहे 26,500.
24,000 आहे.
मंडळी, तुम्हाला सुद्धा जरा पितळेचा कन्यादानाचा सेट आणि स्टीलचा कन्यादानाचा सेट घ्यायचा असेल, कल्याणच्या प्रभात किचनमध्ये नक्की या आणि माझी रील बघून जर आलात तर तुम्हाला चक्क हा सेट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. डिटेलसाठी कॅप्शन चेक करा आणि अशाच अपडेटसाठी Wow Snehalला फॉलो करा.
व्हिडिओ यूट्यूबवर केले, तो देखील नक्की पहा Wow Snehal या चॅनलवर.